जालना येथे भगवान गडावर दसरा मेळाव्यासाठी जाणाऱ्या समाज बांधवांसाठी बळीराम गीते व मित्रमंडळ यांच्या वतीने चहा, पाणी व नाश्ता वाटप. जालना येथे दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सकाळी भगवान बाबा व स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमेचे पूजन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या ठिकाणी दसरा मेळाव्यासाठी भगवान गडावर जाणाऱ्या समाज बांधवांसाठी जालना अंबड रोडवरील इंदेवाडी पाण्याच्या टाकीजवळ मुख्य रस्त्यावर दसरा मेळाव्यासाठी जाणाऱ्या समाज बांधवांना चहा, पाणी व नाश्ता वाटप करण्यात आला. यावेळी जालना तसेच विविध ठिकाणावरून जालना मार्गे बीडमधील भगवान गडावर जाणाऱ्या समाज बांधवी बांधवांसाठी गैरसोय होणार नाही याची समाज बांधवांनी ठिकठिकाणी नाश्त्याची सोय करण्यात आली होती. याचे आयोजन बळीराम गीतेसह यांच्या मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले होते. या ठिकाणी शेकडो समाज बांधवांनी या नाश्त्याचा आस्वाद घेतला. यावेळी वैभव बळीराम गीते, विष्णू बाबूराव काळसे, प्रकाश घुगे यांनी आपल्या प्रतिक्रिया प्रसारमाध्यमाशी बोलताना दिली आहे. यावेळी या ठिकाणी तुकाराम नागरे, आत्माराम मुंडे, लक्ष्मण मुंडे, संतोष चाटे, सुरेश चाटे, गजानन नाना, डॉक्टर श्रीराम मुसे व अन्य समाज बांधव यावेळी उपस्थित होते. mangalbhoomi news प्रतिनिधी, जालना.
दसऱ्यानिमित्त जो हा मेळावा आयोजित केलेला आहे, तर बहुतांशी समाजाची बांधिलकी म्हणून हा आम्ही एक छोटासा फुल ना फुलाची पाकळी असे कार्यक्रमाचे नियोजन केले. त्यामध्ये चहा आणि नाश्ता हे याची व्यवस्था केली व सर्व प्रकारे उत्तम व्यवस्था व्हावी आणि समाजासाठी काहीतरी बांधिलकी म्हणून हा देण्याचा प्रयत्न करतो आम्ही. धन्यवाद.
आज दसऱ्यानिमित्त माझे वडील श्री बळीराम नाना गीते यांनी अ, वंजारी समाजाबद्दल आणि जे अ, जे वारकरी भगवानगडाला प्रवास करतात त्यांच्यासाठी एक कार्यक्रम आयोजित केलं. चहा, नाश्ता व पाणी आणि त्यांची सोय चांगली व्हावी याची प्रार्थना करतात. श्री बळीराम नाना गीते यथार्थ त्यांचे सर्व मित्रमंडळ यांनी हे आयोजन केलं आहे.
आजच्या या दसरा दिनानिमित्त जो समाजाचा एक अलौकिक असा स- सोहळा पूर्वीपासून चालू असतो, या सोहळ्याच्या फुल ना फुलाची पाकळी होऊन या सोहळ्यासाठी आम्ही आज येथे आपले स- आमचे सहकारी गीते साहेब आणि सर्व मंडळी सर्व यांनी या भाविक भक्तासाठी चहा पाणी आणि नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि ज्या भक्तांनी ज्या भावनेने इथे येऊन दोन चहाचे घोट घेतले किंवा नाश्त्याचा थोडा अंश घेतला, तो आमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे आणि आम्हाला त्याच्यामुळे खूप या कामासाठी प्रेरणा मिळेल. समाजकार्य आमच्या हातून अजून मोठे मोठे घडत राहो अशी आम्ही ईश्वरचरणी आणि भगवान बाबाचरणी या निमित्ताने इच्छा इच्छा अर्पण करतो आणि इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.